सगळे सोयऱ्यांचा GR न्यायालयामध्ये टिकू शकत नाही असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी केलं होतं. त्यांच्या याच वक्तव्यावरून नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी महाजन यांना खोचक टोला लगावलाय. सगळे सोयरेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सूचना दिल्या आहेत. अधिकारी देखील यावर काम करत आहे. त्यामुळे अजून अंतिम निर्णय झालेला नसताना असे वक्तव्य टाळावे असा टोला यावेळी नरेंद्र पाटील यांनी महाजन यांना लगावलाय. आज ते छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आले होते. यावेळी त्यांनी आढावा बैठकीत उपस्थितांना मार्गदर्शन देखील केलं.
करण्याचा अल्टिमेट दिला होता, शंभूराजे देसाई म्हणाले होते. त्यानंतर महाजनांचं वक्तव्य आलंय की ते शक्य नाही. दोन वक्तव्य वेगवेगळे, कुठेतरी हे वक्तव्य टाळले पाहिजे अशा वेळेस.
एकनाथ शिंदे साहेबांनी आदरणीय मंत्री शंभूराज देसाई साहेबांच्या माध्यमातून खूप योग्य सूचना दिलेल्या आहेत. अधिकारी वर्ग कामाला लागलेला आहे आणि अजून सरकारची त्याबद्दलची व्यवस्थित भूमिका अजून स्पष्ट झालेली नसताना अशा प्रकारे वक्तव्य प्रत्येकाने टाळलं पाहिजे, कारण हा सर्वेक्षणाचा मुद्दा आहे, हे चर्चेचा मुद्दा आहे, अधिकाऱ्यांचा मुद्दा आहे, कायदा कानून बघितला जाईल, तपासला जाईल आणि हा जर निर्णय राज्यामध्ये लागू झाला तो यदाकदाचित देश पातळीवरती म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये टिकला पाहिजे. याच्याबद्दल अधिकारी लेवलवरती चर्चा चालू आहे आणि त्याच्यामध्ये सगळेच डिपार्टमेंट इन्व्हॉल्ड आहेत, त्याच्यामुळे बऱ्यापैकी हा निर्णय होईल असं मला वाटतं.
ओबीसी आणि मराठा समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता दाट झालेली आहे. काही घटना घडलेल्या आहेत गेल्या 2-3 दिवसापासून, चक्का जाम, टायर जाळणे वगैरे. दोन्ही समाजाला तुम्ही एक जबाबदार म्हणून काय आवाहन कराल सर?
बघा, प्रत्येक समाजाने आपली आंदोलनाची पायरी सांभाळली पाहिजे, ज्याच्यामध्ये नागरिकांचं नुकसान होता कामा नये, सरकारी मालमत्तेला धक्का लागता कामा नये. आंदोलन करणं हे आपला जन्मसिद्ध अधिकार असतानाही आपला तोल जाऊ नये हा आपण प्रत्येकाने पाहिलं पाहिजे. आता ह्यांनी याचा तोल गेला, हा आरेतुरे बोलतो राज्याच्या अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, तर मग आम्ही पण आरेतुरे बोलणार हे योग्य नाही. यांनी रस्ता रोको केला, जाळपोळ केली, ह्याला कोणी अडवलं, त्याचे केसेस मागे घेतले, आता आम्ही पण करणार. ह्याच्यामुळे काय होतं की समाजामध्ये एक चुकीचा मेसेज जातोय, तो मेसेज जाता कामा नये, हे प्रत्येक समाजाच्या लोकांनी त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे.